हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. बघा कसे आहात तुम्ही सगळीजण, मस्त मजेत राहा. कारण लय दिवस झालं व्हिडिओ टाकायला वेळ भेटला नाही ना, म्हणलं आज टाका व्हिडिओ म्हणून टाकायला लागले. बघा आता तुम्ही सगळेजण सपोर्ट करत जावा प्लीज, कारण लेकरांना दोन जुळी बाळ असल्यामुळं मला काय होतं माहिती का, वेळच भेटत नाही आहे. आणि त्यात काय झालं तर त्यांनी आजारी असल्यामुळं मला वेळच भेटला नाही बघा इतके दिवस व्हिडिओ टाकायला. आणि आता हे चार पाच दिवस तर शॉर्ट पण व्हिडिओ टाकले नाहीत, कसे काहीच केले नाही बघा, कारण पोराशनीतनं वेळच भेटला नाही, कारण त्यांनी आजारी असल्यामुळं वेळ भेटला नाही व्हिडिओ काढायला वगैरे. तर प्लीज मला माझ्या चॅनलला सपोर्ट करत जावा. जुळी बाळं सांभाळत सांभाळत व्हिडिओ ती टाकते बघा. बघा हे झेंडूच्या ससं होतं बघा, गेलं पळत. आता मी पण भेले ना, काय होतं अचानक म्हणून ससं बसलं होतं इथं, मी बघितलंच नाही व्हिडिओ करण्याच्या नादात, आणि ते मला बघून पळून गेलं ना ससं. बघा ह्या झेंडूच्या ह्याच्यात बसलं होतं जणू फुलाच्या ह्याच्यात, तरी आता ही वाळून गेलेत बघा. ह्या झेंडूच्या बागात गवताला आले ना मी शेळ्यांना गवत न्यायला, मग मग म्हणलं म्हणून व्हिडिओ बनवायला लागले. वेळच नसते ना व्हिडिओ बनवायला, काय करायचं मग. तुम्ही सगळेजण सपोर्ट करत जाऊ मला. बघा आले मी आता इकडं व्हिडिओ बनवायला. बघा इथं झेंडूच्या बागात आले गवताला. बघा किती दाट गवत आहे, आहे का नाही दाट गवत. आणि ऊन तर कसलं चमकायला लागले बघा, कसलं ऊन चमकायला लागले किती. आता बघा पावणे पाच वाजले त्या, तरी पण इतकं ऊन आहे बघा. उन्हाळ्याचं लय ऊन लागतंय का नाही. पण आता बघा गवत घेऊन जायचं आहे घरी शेळ्यांना, परत अर्धा पाऊण तास लागते गवत काढायला. गवत काढायचं आणि तिथनं मग घरी जायचं, शेळ्यांचं झाडलोट करायची, सगळी कामं करायची, पोरांचं बघायचं. आज दीदी घरी आहे ना, दीदीची आता दहावीची परीक्षा झाली ना, दीदी घरी आहे. मग पोराशीनी पशी ठेवून जाते मी शेळ्या ती घेऊन रानात. आता तिथं तुम्हाला एक दिवशी द्राक्षाच्या बागेतला व्हिडिओ दाखवला होता, ती द्राक्षाची बाग संपले, त्यात जायचं आता शेळ्या घेऊन त्यांनी आल्यानंतर, कारण एकटीला आवरत नाहीत ना शेळ्या.
आणि त्यात व्हिडिओ इतका लेट टाकायचं म्हणजे कारण काय सांगू का तुम्हाला, त्यात काय झालं, पोरांना पोरं आजारी असल्यामुळं मला व्हिडिओज टाकता आला नाही बघा. आणि ही छोटी छोटी बाळं असल्यामुळं काय होतं, थोडं जर काय झालं ना आता आम्हाला भीती वाटायला लागते, काय होते काय की असं टेन्शन येते. कारण ती पहिल्या बाळाचं तसं झाल्यामुळं ना आता आम्हाला ह्यांना थोडं जरी काय झालं ना तर असं भीती म मनात निर्माण होते, काय होते काय काय होते असं आम्ही घाबरून जातो ना. मग त्या टेन्शनमध्ये काही व्हिडिओज बनवला नाही. मग त्यांनी चांगले त तंदुरुस्त होतो काय व्हिडिओ बनवला, त्यांना पाणी पण पिलेलं सहन होत नव्हतं, असं उलटी आणि जुलाब चालूच त्यांचं बघा. लय पोरांना त्रास झाला. मग न्यायचं दररोज, आणायचं दवाखान्यात, दररोज घरी आणायचं. एकाचं होस्तोर एकाला चालू झालं, पहिल्यांदा एकाला चालू झालं, त्याला दवाखाना करत तर दुसऱ्याला पण चालू झालं बघा. मग असं दोघांना न्यायचं आणायचं. आणि त्यात दिदीची परीक्षा चालू अजून दहावीची, दहावीची तिची परीक्षा चालू असल्यामुळं कुठ कशालाच वेळ भेटत नव्हता ना. आणि दवाखान्यात व्हिडिओ काढायचा म्हणजे कसं काढायचं सांगा बघू, मुलं घ्यायची दोन्ही जोडी बाळं घ्यायची का व्हिडिओ काढायचा. त्याच्यामुळं मग मी लक्षात दिलं नाही. मग काय होईल ते होईल म्हणलं, तर काय वॉच टाईम तर वाढ नाही, काय मोनिटाईज होणार तर ना हो, असं मी म्हणतले म्हणा. कारण आधी आपल्याला महत्त्वाचं काय मुलं आहेत आपल्यासाठी महत्त्वाची, म्हणून मी चॅनलकडे दुर्लक्ष केलं जरा. कारण मुलं आहेत तर सगळं आहे जगात, आहे की नाही? बरोबर आहे का? तुम्ही बघा तुम्हाला काय वाटतं. माझ्यासाठी तर मला वाटतं की आपली मुलं आहेत, आपली लेकरं बाळं आहेत, तीच आपल्यासाठी सर्वात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बरोबर ना? तुम्हाला काय?